रोहितदादा 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ.
हो,
रोहितदादा 100% निवडून येणार आहेत आणि रोहितदादाचं काम चांगलं आहे, रोहितदादाच निवडून येणार आहेत. आम्ही खंबीरपणे पाठीशी आहे दादांच्या.
रोहित दादाच का, दुसरा का नको?
कामच नाही, तर काचा लावून गेले, 5 वर्ष आलेच नाहीत, तर काय सांगायचं.
लागा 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 सगळे असेच म्हणतात काचाच लावून जातात.
आता शेवट जागे झालेत, पण आता जागा होऊन उपयोग नाही. रात संपून गेली त्यांच्यासाठी, रात संपून गेलेली. आता दादा एके दादा.
आणि गावात एक तंटा होता बाबा, जवळजवळ 30 वर्षापासून दोन लोक बोलत नव्हती. रोहित दादांनी त्यांच्या घरी जाऊन, दोघांच्या घरी जाऊन त्यांचा रस्ता, तिथे एक पानंद रस्ता टाकला त्यांनी, त्यांचा तंटा मिटवला. म्हणजे हे काम आमदारांनी करावं, मग त्यासाठी रोहित दादा.
23 तारखेला ST नेमकी चोंडीला जाईन का बारामतीला जाईल?
चोंडीला. हा, चोंडीलाच जाणार आहे.
आता आमदार कोण होईल?
रोहित पवार.
रोहित पवार कशामुळं?
आमचा बाप आहे तो. गुलाल रोहित दादाचाच पडणार आहे.
भूमिपुत्रच पाहिजे, आपला तो आपलाच, याबद्दल काय वाटतंय?
हा ना, बरोबर ना, आपला तो आपलाच, पण आपला कोण असतो ज्याने आपला मतदारसंघ आपल्या कुटुंबासारखा जपला.
नाही नाही नाही, भूमिपुत्राचा विषयच घेऊ नका.
आपला ते आपला म्हणतात लोक.
आपला ते आपला असू नसू काय असू, आम्ही दादा म्हणजे दादा.
आणि भूमिपुत्रच होणार आहे, पार्सल खेळला जाणार आहे पलीकडे, नदीच्या पलीकडे सोडवा जाऊ आम्ही. हा
लय लांबून आला समजा, गावाहून पाहून आला, पण तो जर काम जास्त करीत असला तर आपल्या गावातला माणूस कामाला लावणार नाही ना, आपण त्यालाच लावणार आहे. तेव्हाच काम जास्त करतोय म्हणणार, बरं आहे बा तेव्हाच.
भूमिपुत्रच आहे की आता रोहित दादांनी कॉलम करून बिल्डिंग तिथं राहायला आल्यात म्हणल्यावर ती काय आशा पुष्ट्याची का ती बिल्डिंग?
नाही नाही नाही, रोहित दादाच फक्त आपल्या भूमिपुत्र असून आपल्यालाच बघत नाही म्हणलं आपण कसं काही करायचं?
तर त्या व्यक्तीला किंवा त्या पेशंटला बारामती, नगर, पुणे अशा ठिकाणी पाठवलं जातं आणि तो सगळा खर्च जे काय असेल ते रोहितदादांच्या मार्फत केला जातो.
हे मग चांगलाच माणूस आहे ना, जेव्हा आपल्या गरिबासाठी काहीतरी करतोय त्याचीच जाण राहणार ना.
आणि जे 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 कामकाजानुसार त्याला त्याला फळ मिळत असतं.
त्यानंतर त्यांचे जे फिरते दवाखानेत की ते प्रत्येक वाडी वस्तीवर जातात, मग तिथं जाताना ते हे पाहत नाहीत की हा राष्ट्रवादीचा आहे, तो भाजपचा आहे, सगळ्यांना सारखा न्याय दिला जातो.
सगळ्या क्षेत्रात काम आहे, कोणचं क्षेत्र असं मोकळं नाही की दादाचं काम नाही तिथं.
सरकार त्यांचं नसताना विकास झाला आहे म्हणल्यावर सरकार त्यांचं असल्यावर अजून 5 पट होईल.
तुम्ही नाव ठेवता BJPला आणि मग लाडक्या बहिणीचं कसं काय पैसे काढून आणता?
लाडल्या बहिणीचं कसं काय आणता म्हणजे आता ती बाजार का तेलाला कुठून आणायचं, तेल कुठून आणायचं मग? हां, तेलाच बाजार काय झालं आता, तेल आणलं 1 किलो झालं 145 रुपये, म्हणजे 150 रुपये तेल झालं. मग खायचं का नाही आता? पाणी खायचं का मग? पाणी तर फुकट आहे, पण तेल तर घ्यावं लागेल ना विकत.
मला तर माहिती आहे आमदारकी जवळ आली, आमदारकी तर कुणाला आमदार करायचं आता?
सगळ्यालाच करायचं.
सगळ्यालाच? नाही नाही नाही, एक एक कोणतरी असेल ना बरा तुमच्या मनात.
रोहित दादा, रोहित दादाचं पार्सल माघारी पाठवायचं म्हणतात.
नाही जाणार पार्सल, कुणी किती बी ताकद लावून द्या, रोहित दादा जात नाहीत.
कसं काय जात नाही?
तर रोहितदादा का चांगले आणि राम शिंदे का नको? तर इथल्या प्रत्येक लोकाला मतदारसंघातल्या आमदाराचं काय काम असतं हे फक्त गेल्या 5 वर्षात कळलं. इथून पाठीमागं 25 वर्ष भाजपची सत्ता होती, पण आमदार कोण आहे किंवा काय हे कोणालाही माहीत नव्हतं.
हा, आमच्या कोळवडीत 80% रोहित दादाला मतदान आहे.
म्हणतात, जन्म देणाराच फक्त बाप नसतो, तर पालन पोषण करणारा एक बापच असतो.
जेणेकरून आपण पाहतो आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे असं फक्त म्हटलं जातं, पण खरंच शेतकऱ्याच्या बाजूनं कोणता निर्णय घेतला आहे का? तर कोणताच नाही ना. ते घेणं आवश्यक आहे. म्हणून ह्यासाठी लोकसभेला महाराष्ट्राने भाजपला पूर्ण नाकारलं, तसंच आत्ताही विधानसभेला नाकारणार आहे.
रोहित दादांचा कितवा नंबर आहे?
रोहित दादाचा 30 तिसरा नंबर आहे, पण तुतारीवाल्या माणसालाच मतदान करायचे.
होय.
हा, एकच नंबर काम आहे रोहित दादाचं.
असं म्हणतात रोहित पवार 5 वर्षात इकडे फिरकले पण नाहीत.
येतात ती, पण ती आपला तो आपलाच असतो. येऊन काय उपयोग आहे नुसता? काही विकासच काय ना केला नाही कोळवडीत. हो,
भरपूर विकास आहे म्हणतात.
काय विकास आहे तेव्हा? काय त्यांनी दाखवा काय विकास केला आम्ही कोळवडीत.
ते दादा आल्यापासून आम्हाला पाण्याची कमीच नाही.
आणि कोणा दुखत असलं की डॉक्टर येतोय, गायांचं दुखत असलं की डॉक्टर हजर राहतोय, त्याच्यामुळे रोहित दादालाच करायचं. राम शिंदेने काय केलं तेव्हा? काहीच केलं नाही, बघाय सुद्धा येत नाही, फक्त नेते कंपनी हातात धरत होता. आता रोहित दादा असल्यामुळं तरी फिरतंय, येतंय कवा तरी, नाही येतच नव्हता.
2.5 वर्षात तर कशीच होणार नाही ना बारामती. त्याला बारामती व्हायला आपल्याला थोडाफार वेळच लागणार आहे ना. तरी
दुधाचं रेट उलट रिवर्स होते ते, पण मोहरं पांगत नाहीत. अनुदान देतो म्हणले, 2 रुपये कट केले, 7 देतो म्हणले, 7 नाही 5 नाही.
नेमकी हवा फिरली का, खरं आहे का खोटे?
हवा फक्त नेते मंडळी गेल्यामुळं माणसानं वाटतं की हवा फिरली, हवा फिरली, काय नाही. सगळी जनता रोहितदादाच्या पाठीमागे आणि रोहितदादाच निवडून येणार आणि ती बी 1 लाखांनी निवडून येणार.
बर बर बर. मग लाडक्या बहिणीचं पैसे आलं का?
दादांच्या कामा लाडक्या बहिणीचं पैसे येऊन राहिले, पण त्यांच्या काय खिशातलं दिले नाहीत कुणी.
तर राम राम मंडळी, स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कर्जत जामखेडचा दौरा करत असताना आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील कोळवडी या गावामध्ये. तर कोळवडी या गावाची सध्याची राजकीय परिस्थिती काय आहे हे आपण जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. लोकांच्या मनात काय चालले, लोकांच्या मनातील कर्जत जामखेडचे पुढील आमदार कोण आहेत हे आपण या ठिकाणी लोकांच्या मनातील जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चला, जास्त वेळ न लावता व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी. तर चला, आता आपण कोळवडी गावात आहोत. इकडे दूध घालण्यासाठी लोक आलेले आहेत, त्यांच्याशी आपण थोडक्यात संवाद साधूयात. नेमकी हवा कोणाची, नेमकं पारडं कोणाचं जड आहे, नेमकं इकडं लोकांच्या मनात काय चाललंय हे आपण जाणून घेणारच आहोत. तर चला, नमस्ते.
नमस्ते, बोला.
काय चाललंय?
एकच नंबर आहे.
एकच नंबर.
हा,
मग आता एक नंबर कोण आहे या?
रोहित दादा.
रोहित दादांचा कितवा नंबर आहे या?
रोहित दादाचा 30 तिसरा नंबर आहे, पण तुतारीवाल्या माणसालाच मतदान करायचे.
होय.
हा, एकच नंबर काम आहे रोहित दादाचं.
बर बर बर.
कशामुळे काम वाटतंय तुम्हाला, म्हणजे इथं काय काम आहेत?
लय काम आहे तर पाण्यात सोय झाली घरोघरी. एक कोणा दुखत असलं की डॉक्टर येतोय, गायांचं दुखत असलं की डॉक्टर हजर राहतोय. त्याच्यामुळे रोहित दादालाच करायचं. राम शिंदेने काय केलं तेव्हा? काहीच केलं नाही, बघाय सुद्धा येत नाही, फक्त नेते कंपनी हातात धरत होता. आता रोहित दादा असल्यामुळं तरी फिरतोय, येतोय कवा तरी, नाही येतच नव्हता.
आता लोक म्हणतात इथं राम शिंदेची भरपूर काम आहेत.
काहीच कामं नाहीत राम शिंदेची. हां हां, काहीच कामं नाहीत.
असं वाटत नाही का बाबा आपल्या भूमिपुत्रांना आमदार करावा?
नाही नाही नाही, रोहित दादाच फक्त. आपल्या भूमिपुत्र असून आपल्यालाच बघत नाही म्हणलं आपण कसं काही करायचं? आज काय बाजार झाले तेलाचे बाजार, 150 रुपयाला तेलाचा पुडा घ्यावा लागतो दुकानात. हा, आधी काय, आधी होता की 90-100 रुपयाला होता.
आधी किती रुपयाला होता?
हा, आता भाजपचं सरकार आल्यापासून काय लाडली बहीण झाल्यापासूनच बाजार वाढल्यात सगळं.
आता लाडके
हा, मग पैसे काढायचे कुठं लाडली बहिणीला द्यायला?
आता लोक म्हणतात तुम्ही नाव ठेवता BJPला आणि मग लाडक्या बहिणीचं कसं काय पैसे काढून आणता?
हां, लाडल्या बहिणीचं कसं काय आणता म्हणजे आता ती का बाजार का तेलाला कुठून आणायचं, तेल कुठून आणायचं मग? हा, तेलाचा बाजार काय झालं आता, तेल आणलं 1 किलो झालं 145 रुपये, म्हणजे 150 रुपये तेल झालंय. मग खायचं का नाही आता? पाणी खायचं का मग? पाणी तर फुकट आहे, पण तेल तर घ्यावं लागेल ना विकत. हा, नाही नाही, रोहित दादाच पाहिजे, एक नंबर रोहित दादा, 100% रोहित दादाच येणार. हा, आमच्या कोळवडीत 80% रोहित दादाला मतदान आहे.
म्हणतात पार्सल आता नदीच्या पलीकडे सोडून यायचे.
पार्सल जाणारच नाही, पार्सल माघारी जाणारच नाही, पार्सल इथलंच राहणार आहे.
मग 23 तारखेला ST नेमकी चोंडीला जाईन का बारामतीला जाईन?
चोंडीला. हा, चोंडीलाच जाणार आहे.
बर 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 बर, चला इकडे. राम राम.
सलाम मालेकुम.
Good morning, good morning. थांबा की, बोला की.
काय नाही.
जाऊ दे जाऊ दे, चला. राम राम.
अरे तू तर नादीच लागू नको, ते घरी आलो इथं नाही.
काय वाटतंय आता यंदा गुलाल कोणाचा आहे?
गुलाल कोणाचा आता? गुलाल रोहितदादाचाच पडणार आहे. हा, रोहितदादांनी कामं केले तर.
कशामुळं? काम केलं तर.
हा.
बाबा काय वाटतंय तुम्हाला?
रोहितदादा 100% काळ्या दगडावरची पांढरी रेघ.
हो,
रोहितदादा 100% निवडून येणार आहेत आणि रोहितदादाचं काम चांगलं आहे, रोहितदादाच निवडून येणार आहेत. आम्ही खंबीरपणे पाठीशी आहे दादांच्या.
रोहित दादाच का, दुसरा का नको?
कामच नाही तर काचा लावून गेले, 5 वर्ष आलेच नाहीत तर काय सांगायचं.
लागा लागा लागा, सगळे असेच म्हणतात काचाच लावून जातात.
हा, आता शेवट जागे झालेत, पण आता जागा होऊन उपयोग नाही. रात संपून गेली त्यांच्यासाठी, रात संपून गेलेली. आता दादा एके दादाच, हा दादा निवडून येणार.
दादा एक दादा म्हणतात शिंदे साहेबांचे भरपूर काम आहेत.
नाही नाही, काचा लावून गेलेले शिंदे साहेब आमच्या गावातून तरी.
तुमच्या गावात काम नाहीत काय त्यांची?
नाही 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 नाही, एक सुद्धा काम नाही.
खरं आहे काही? सभा मंडप पण हिंडलं इथं.
दिलेत म्हणतात पण कागदोपत्री नाहीत ना.
दिलीप गांधींनी दिलेले आहेत पहिल्या काळात. हां, त्यामुळं दादांचं काम भरपूर आहे. पांदन रस्ते सगळीकडे लक्ष आहेत, बारीक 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 बार बच्चांना भेटतेत दादा, अगदी ओके आहेत.
असं वाटत नाही का भूमिपुत्रांना आमदार करावं?
नाही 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 नाही, भूमिपुत्राचा विषयच घेऊ नका.
आपला ते आपला म्हणतात लोक.
आपला ते आपला असू नसू काय असू, आम्ही दादा म्हणजे दादा.
मग दोघात आपला कोण वाटतोय तुम्हाला?
दादा काम नाही तर दादाच. हा, त्यांचं काम नाही म्हणजे दादाच.
पण दादाला आता म्हणतात लोक म्हणतात पार्सल पाठवायचं माघारी.
माझं नाव सांगा. पण पार्सल जात नसती आता, 100% जात नसती.
मग पार्सल बरं का हिथला
पार्सल चांगली, पार्सल चांगली, पार्सल चांगली, पार्सल एक नंबर पार्सल.
भूमिपुत्र नाही काय चांगला?
भूमिपुत्राचा विषय घेऊच नका.
विशेष गाडायच नाही.
नाही नाही, हां,
आता असं वाटत नाही का अजित दादा आता त्यांच्याबरोबर नाही तर काय फरक वाटेल?
अहो आधी दादा असले नसले तरी ती फरकाचा विषयच घ्यायचा नाही.
विशेष घ्यायचं नाही.
नाही नाही, दादांच्या कामामुळे दादा लाडक्या बहिणीचं पैसे येऊन राहिलेत, पण त्यांच्या काय खिशातलं दिले नाहीत कुणी.
बर बर बर. मग लाडक्या बहिणीचं पैसे आलं का?
हे सगळं आमचंच घेतलं ना आम्हालाच वावळल्यात, त्यामुळं लाडक्या बहिणीचा विषय बंदच आहे.
बर, ओके, चला. हा, काय काय
आणि दुधाबाबतीत जर बोललं तर दुधाला कंटिन्यू महागाई तर वाढत गेली या. दुधाचं रेट उलट रिवर्स होते ते पण मोहरं पांगत नाहीत. अनुदान देतो म्हणले 2 रुपये कट केले, 7 देतो म्हणले 7 नाही 5 नाही.
लोक
एक महिन्याचं अनुदान दिले आज 6 महिन्यापूर्वी, त्याच्यावर अजून 1 रुपया नाही.
लोक म्हणतात तुम्ही BJPला नाव ठेवता आणि लाडक्या बहिणीचं पैसे काढायला कसं जाता?
लाडक्या बहिणीचा आला विषय कुठं राव, कोणाच्या खिशातून दिलं तर म्हणता येईन BJP. खिशातून कुणी दिलं का?
पण दिलं ना कसं ना कसं.
कसं काय कारण मी मालक असलं मी देऊ शकतो, माझ्या स्वतःचं असल्यावर देऊ शकतो, पण दुसऱ्याचं घेऊन तिसऱ्याला दिल्यावर काय उपयोग येतो? त्याचं नाव विषय कुठे येतो?
ओके, चला तुम्ही बोला आता. तुम्ही नाही, तुमचं मत काय आहे सांगा.
मी बोलणारच आहे, ह्याची घ्या.
एक मिनटं.
माझा रोहित दादाच आहे. हां, हा हा रोहित
रोहित दादा, रोहित दादाचं पार्सल माघारी पाठवायचं म्हणतात,
नाही जाणार पार्सल. कुणी किती बी ताकद लावून द्या, रोहित दादा जात नाहीत ना.
कसं काय जात नाही?
नाही जात. कामाच्या माध्यमातून दादा भारी इथं प्रत्येक क्षेत्रात काम आहे दादाचं.
काय काय काम आहेत आता?
शिक्षण असो, आरोग्य असो, लहान मुलांना असो, सगळ्या क्षेत्रात काम आहे दादाचं.
आता इकडं कोळवडी गावात म्हणतात शिंदे साहेबांची लय हवा आहे.
नाही, इथं आम्ही राष्ट्रवादी पुढं जाईन गावात.
काम आहेत म्हणतात शिंदे साहेबांची.
काम रोहितदादाची बी आहेत ना.
जास्त कोणाची इथं?
रोहितदादाची.
काय काय थोडक्यात सांगता येतील का तुम्हाला?
कॅनलचं पाणी असो, परत गायांना आपलं लंपी झालता, तर आता सरकारच्या आधी लंपीचं औषध आम्हाला मिळालं गायांसाठी.
म्हणून रोहित दादा भारी.
अजून काय काम?
अजून रस्ते, पानंद रस्ते असो, सगळ्या क्षेत्रात काम आहे. कोणचं क्षेत्र असं मोकळं नाही की दादाचं काम नाही तिथं.
अच्छा अच्छा.
घ्या बस की.
आता मला असं विचारायचं होतं तुम्हाला की आता कर्जत जवळच आहे इथून, तर जास्त असं कर्जतला तुमचं येणं जाणं होत असेल ना, जास्त जास्त कोणाची हवा वाटते कर्जतमध्ये?
होत रोहित दादा.
होय. आता रोहित दादांना सध्या काय झाले, अजित दादांची बी साथ नाही आणि त्यात असं म्हणतात की आपला भूमिपुत्र आमदार झाला पाहिजे, मग याच्याबद्दल काय वाटतं?
भूमिपुत्रच आहे की आता रोहित दादांनी कॉलम करून बिल्डिंग तिथं राहायला आल्यात म्हणल्यावर ती काय आशा पुष्ट्याची का ती बिल्डिंग? तिथं घर ते पायाभूत आहे ना सगळं, मग भूमिपुत्रच आहे ना दादा बी.
आणि हे बरं, चला इकडे या. दादा आलेला आहे. कुठे गेलता?
मी दुधाला.
दूध घालाय?
हा.
हे काय चालवले माग?
भुसा या.
कसला भुसा?
गायांना लागतो. हा.
बरं, काय वाटतंय आता इकडे हवा कोणाची या?
हवा तर रोहित दादांचीच आहे.
होय.
हा.
तुझं मतदान आहे का?
आहे ना. हा.
किती किती वेळा मतदान केलं इथून मागं?
दोनदा.
कुणाला केलं तर?
एकदा ते ह्यांना निलेश लंके खासदार.
बरं बरं बरं.
हा.
मग आता हे दुसरं?
हा, दुसरं.
बरं बरं. मग काय वाटतंय आता रोहित दादांची काम आहेत का इकडं?
आहेत ना.
आहेत ना?
हा.
बरं बरं. किती लोकसंख्या असेल अंदाजे गावाची?
गावाची बरीच आहे.
बरीच आहे.
हा.
बरं बरं बरं. तरुणांचा कल कोणाच्या बाजूने वाटतो इकडं?
तरुणांचा रोहित दादांच्याच आहे.
होय.
हा.
चला इकडे या. इकडे पण आहेत लोक, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात.
राम.
हा हा, कुठे चालले आता सकाळ सकाळ?
आता कर्जतला.
कर्जतला. गाव कोणतं आहे तुमचं?
हेच.
कोळवडी.
हां.
बरं बरं. कोळवडीत आता आता तुम्हाला तर माहिती आहे आमदारकी जवळ आली आमदारकी, तर कुणाला आमदार करायचं आता?
हां. सगळ्यालाच करायचं.
सगळ्यालाच? नाही नाही नाही, एक एक कोणतरी असेल ना बरा तुमच्या मनात.
अहो, समजे सारखीच आहेत.
सारखीच आहे इथं.
हां.
बरं बरं बरं. तुम्हाला काय वाटतंय आता आमदार कोण होईल?
रोहित पवार.
रोहित पवार कशामुळं?
आमचा बाप आहे तो.
हा, असं कसं म्हणता तुम्ही?
मग
हां हां, म्हणजे कसं असतं आता हे असं बरेच जण लोक बोलतात, पण याचा अर्थ चुकीचा काढू नये, कारण जन्म देणाराच फक्त बाप नसतो, तर पालन पोषण करणारा एक बापच असतो. मग पालन पोषण कोणी केलं तुमचं?
रोहित पवार.
काय काय केलं नेमकं?
लय कामं केलेत आमचे.
होय. काय लोक म्हणतात कामच नाही, लोक म्हणतात कामच नाही.
कामं केलेत ना.
काम केले ते. बर बर बर. काय सांगताल अजून?
काय नाही, आम्हाला एवढंच येतं बोलाय.
एवढंच येतं बोलाय. बर, नमस्कार.
नमस्कार, बोला.
गाव कोणतं आहे?
कोळवडी.
कोळवडी. कोळवडी गावची लोकसंख्या किती?
काही सांगता येत नाही तशी.
अंदाजे?
2,500-3 हजार.
तर कोळवडी गावात सध्या हवा कोणाची वाटते? एका बाजूला तुतारी, एका बाजूला कमळ आहे. तर आमदारकी जवळ आली, कोणाला आमदार करायचे?
दोन्ही सारखेच आहेत.
दोन्ही सारखेच आहेत. त्यातली त्यात
दादा.
दादा
रोहित दादा.
कोण?
रोहित दादा.
कशामुळे रोहित दादा?
चांगले आहेत सर्वसामान्यांसाठी.
सर्वसामान्य चांगले. बरं बरं. काय इकडे काम आहेत का पण त्यांची?
आहेत आता दिसतात, ही करतात आहेत, त्याच्यातच समाधान आहे.
आता लोक म्हणतात पार्सल माघारी पाठवायचं.
जास्त त्याचा प्रश्न आहे तो, कोणी काही बोलवत आहे ना.
मग जाईल काय पार्सल माघारी?
तसं कसं सांगता येईल, आज कसं सांगता येईल 23 तारखेच्या आधी.
विकास आहे.
विकास केलाय. बर, काय काय विकास आहे?
काय सगळे सभामंडप त्यांनी दिले आहेत, हे रस्तं म्हणजे बरंचसं व्यायामशाळा आहे, अंगणवाडी, वाचनालय, सभामंडप आहेत,
बर बर बर. बर बर.
बरीच कामं झाले आहेत ना.
काम झालेत भरपूर. बर बर, चला इकडे.
रोहित दादा.
रोहित दादा कशामुळं?
काम
काम आहे मागं कुठं चालला थांबा की, काय काम आहे इथं?
विकास कामांमुळे
आहेत ना. बर बर बर. तरुणांच्या मनात कोण आहे सध्या?
रोहित दादा. आज विचार करा, MIDC दादांनी मंजूर करून आणली होती. MIDC जर झाली असती तर आमच्या गावात तरुणांची संख्या जास्त आहे. मग तरुणांची संख्या म्हणजे आमच्या इथे 10-15 पोरं तरी कामाला लागली असती ना. आज जर इथली MIDC खांडवीला गेली, जर अंतर लांब आहे किंवा काय आहे, पर इथं जर खंडाळ्याला MIDC झाली असती तर आज इथं आमच्या सगळ्यात म्हणजे शेतकऱ्यांना बी जवळ होतं ना, भाजीपाला म्हणा कुठं काय म्हणा, अशा गोष्टींचा खरंच फायदा झाला असता. त्यासाठी रोहित दादा. आणि गावात एक तंटा होता बाबा, जवळजवळ 30 वर्षापासून दोन लोक बोलत नव्हती. रोहित दादांनी त्यांच्या घरी जाऊन, दोघांच्या घरी जाऊन त्यांचा रस्ता, तिथे एक पानंद रस्ता टाकला त्यांनी, मग त्यांचा तंटा मिटवला. म्हणजे हे काम आमदारांनी करावं, मग त्यासाठी रोहित दादा.
तरुणांचा कल कोणाच्या बाजूनी?
रोहितदादा पवार.
होय. कशामुळे रोहित पवार?
कामच रोहितदादांची भरपूर आहेत गावामध्ये,
बर. हां.
शाळांची, रस्त्याची, अजून भरपूर काम आहेत. पाण्यासाठी, कुकडे ऑफिससाठी,
हां हां हां.
कॅनॉलसाठी, म्हणजे कॅनॉलचं कॉन्क्रिटीकरण दादांनी केलं आल्यापासून. पहिले पाणीच येत नव्हतं आम्हाला शिलवडी चारीला, ते दादा आल्यापासून आम्हाला पाण्याची कमीच नाही. आणि वडा रुंदीकरण ते बंधारा टाकला आहे आमच्या वड्याला, भरपूर कामं दादांनी केली आम्हाला.
आता इथं म्हणतात राम शिंदेचे पण भरपूर काम आहेत.
आता ते असते, आता 10 वर्ष होते म्हणले 1-2 कामं त्यांची पण असणारच ना.
लय सभा मंडप दिल्यात म्हणतात 5.
का आता दिलीप गांधीचे त्या 2-3 आहेत, खासदार असल्यामुळे त्यांची पण असणारच ना. कारण आमचे ते 10 आता 12 खात्याचे मंत्री असताना काही नाही, म्हणजे म्हणजे किती निधी आणू शकले असते.
2.5 वर्ष दादांना भेटले, 2.5 वर्ष कोरोनात गेले, रस्त्याने फिरायला सकट म्हणजे हे नव्हते. 2.5 वर्षाच्या काळात दादांनी भरपूर काम केले. आणि बारामती लोक म्हणतात की बारामती का नाही झाली, बारामती होणार होती. बारामती आत्ता झाली म्हणजे आत्ता आहे त्याला 50 वर्षे 60 वर्षे गेल्यात बारामती व्हायला, तर 2.5 वर्षात तर कशीच होणार नाही ना बारामती. त्याला बारामती व्हायला आपल्याला थोडाफार वेळच लागणार आहे ना. तरी बारामतीच्या ह्याच्या त्या मार्गाने चालूच आहे रोहितदादाचं काम आणि रोहितदादाच निवडून येणार आणि ती काम बारामतीसारखंच कर्जत जामखेड होणार.
यंदा म्हणतात जरा हवा फिरली, नेमकी हवा फिरली का खरं आहे का खोटे?
हवा फक्त नेते मंडळी गेल्यामुळं माणसानं वाटतं की हवा फिरली, हवा फिरली, काय नाही. सगळी जनता रोहितदादाच्या पाठीमागे आहे आणि रोहितदादाच निवडून येणार आणि ती बी 1 लाखांनी निवडून येणार.
तर या पाठीमागे दूध घालण्यासाठी बरेचशी मंडळी आलेली आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. नमस्कार.
त्यांच्या संग बोला.
का हो, का बोलायचं नाही तुम्हाला?
नको.
कशामुळे बोलायचं नाही? नाही बोलाय का येत नाही? आता बोलताय की तुम्ही. बरं ऐका की आता कर्जत जामखेडची विधानसभा आलेली आहे, एका बाजूला तुतारी एका बाजूला कमळ आहे, तर काय वाटते पारडं कोणाचं जड वाटते?
तुतारी.
तुतारी. तुतारी कशामुळं?
चांगला माणूस आहे.
चांगला माणूस आहे. कसं काय वाटतो चांगला?
त्यांना सांगा.
का चांगला वाटतोय तुतारी?
चांगला वेळ रोहित दादा काम आहे ते आणि लोकांची गोरगरिबांची जाणं आहे. समजा तिथं गेलं तरी ते असं दुसऱ्यावानी नाही, ते मग चांगलाच माणूस आहे ना. जेव्हा आपल्या गरिबासाठी काहीतरी करतोय त्याचीच जाण राहणार ना. मग
काय म्हणतात रोहित दादा नुसतं नादावते या, काय खरंय?
नाही नाही, ते काय आता कसं आहे हो का, जे त्या ज्या पद्धतीने जेव्हा तो माणूस बोलतोय, ज्याला आता कसं वाटतंय तसं तो बोलतोय. आता आपण जसं आपल्याला वाटतंय तसं बोलतोय.
विकास झालाय का पण?
नाही, विकास 100% झाला आहे. मग विकास नाही कसं, सरकार त्यांचं नसताना विकास झाला आहे म्हणल्यावर सरकार त्यांचं असल्यावर तर अजून 5 पट होईल.
बरं
हां, आणि त्यांचं सरकार येणार.
आता इथं कोळवडी गावात किती मतदान किती होते?
आता आमच्या गावात इथं 1300-1400 मतदान आहे सगळं.
कोणाला किती टक्के?
आता कोणाला किती तसं नाही लगेच सांगू शकत, पण होईन दादाला बरंच होईन इथून.
मागच्या वेळेस किती झालं?
मागच्या वेळेस मला वाटतं काहीतरी 600-700 झालं होतं ना. 70% दादालाच होतं.
70% होते.
हां, त्यात 10-5% इकडे तिकडे पण होणार, दादाला जास्त होणार गावातून आमच्या. आता
असं म्हणतात की आपला भूमिपुत्र आहे, भूमिपुत्रांना आमदार करायचं.
काय नसतं भूमिपुत्र न लांबचं काय त्याचा काय विषय आहे, जे काम आहे तेव्हाच माणूस येणार ना. लय लांबून आला समजा गावाहून पाहून आला, पण तेव्हा जर काम जास्त करीत असला तर आपल्या गावातला माणूस कामाला लावणार नाही ना, आपण त्यालाच लावणार आहे. हेवच काम जास्त करतोय म्हणणार, बरं आहे बा तेवच. तिथं काय भूमिपत्र तुम्ही.
राम राम पाटील,
राम राम.
काय चाललंय?
काय नाही, बरं चाललं.
टोपी बिपी मस्त सदरा घातलाय.
सरपंच आहेत काय तुम्ही? माझे सरपंच. बरं बरं, तर माझे सरपंच आहेत. आता अभ्यास भरपूर आहे गावातला तुम्हाला, तर काय वाटतंय आता कोळवडी गावात पार्ट कोणाचं जड आहे?
तसं काय आता मतदाराच्या ह्याच्यावर आहे ना शेवट.
पण हवा कोणाची वाटते का नाही?
काय दोघांची सारखीच हवा वाटते.
काम कोणाची बरी इथं?
कामं दोघांची चांगली आहेत.
दोघांची चांगली. <laughs> सरपंच व्हायचंय तुम्हाला, आता जरा सांगा की कोणाची हवा आहे काय नाही. <laughs>
आता काय सांगायचं? हां,
काहीतरी एखादं एखादं पार्ट असेल ना थोडंफार जड कमी.
नाही, जड कमी पशी नाही.
नाही काय?
बरं, आता ही रोहितदादाची कामं आहेत जास्त आहेत.
रोहित दादाची. आता रोहित दादांना म्हणतात नुसतं पार्सल आहे, लांब ना आलंय, असं आहे तसं आहे.
नाही, तसं काय पार्सलचं काय नाही.
पार्सलचं नाही काय? बरं बरं,
ज्या ह्या भूमीत जन्मला माणूस तो इथलाच झाला ना. पार्सल फिरसल काय तो
भारतभूमी.
मला सांगा ना तुम्ही.
बरं चला, कोण आहेत अजून? बोलता तुम्ही? हां, नमस्कार.
नमस्ते.
चेअरमन आहेत काय तुम्ही?
नाही,
इकडे चेअरमन आहेत काय पलीकडे? बरं बरं बरं, तुम्ही काय करता?
आम्ही शेतकरी. शेती.
बरं बरं, शेतीमालाला कसा भाव आहे आता सध्या?
शेतीमालाला नाही भाव अजिबात नाही.
ह्याचं कारण काय?
आम्ही भाव द्यायला पाहिजे ते दिले नाहीत. उदाहरणार्थ कांद्याला बाजार वाढला की कांदा सरकार आयात करते, गव्हाला बाजार वाढला की आता गहू आयात केला आहे, साखरेला थोडाफार बाजार कुठेतरी वाढला त्याच्यामुळे ऊसाचा फायदा होईल तर साखर आयात केली जाते. म्हणजे हे जे सरकार आहे भाजपचं ते पूर्णपणे सरकारी म्हणजे शेतकऱ्याच्या विरोधात आहे, त्याची सगळी धोरणं चुकीची आहेत. जेणेकरून आपण पाहतो आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे असं फक्त म्हटलं जातं, पण खरं शेतकऱ्याच्या बाजूनं कोणता निर्णय घेतला आहे का? तर कोणताच नाही ना. ते घेणं आवश्यक आहे. म्हणून ह्यासाठी लोकसभेला महाराष्ट्राने भाजपला पूर्ण नाकारलं, तसंच आत्ताही विधानसभेला नाकारणार आहे. आणि आमचा विषय झाला त्याला तर रोहितदादा का चांगले आणि राम शिंदे का नको? तर इथल्या प्रत्येक लोकाला मतदारसंघातल्या आमदाराचं काय काम असतं हे फक्त गेल्या 5 वर्षात कळलं. इथून पाठीमागं 25 वर्ष भाजपची सत्ता होती, पण आमदार कोण आहे किंवा काय हे कोणालाही माहीत नव्हतं. आमदारांनी काय केलं पाहिजे तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्या मतदारसंघातील लोकांचं आरोग्य जपलं पाहिजे. आणि आरोग्य जपण्यासाठी काय काम महत्त्वाचं असतं? आरोग्याचे म्हणजे आजार कुठून पसरतात तर आपल्या गावात शाळा असते आणि त्या शाळेच्या स्वच्छतागृहातून हे आजाराचं मूळ आहे. मग स्वच्छतागृह जर आपल्याला आजार पसरवत असतील तर ते दादांनी सुरुवातीला ते लक्ष दिलं आणि प्रत्येक जवळजवळ सगळ्या शाळा असतील ह्या शाळांचे स्वच्छतागृह सुधारली, जेणेकरून आपल्या मुलांना स्वच्छतागृहात गेल्यानंतर कोणतेही आजार होणार नाहीत. हे सगळ्यात महत्त्वाचं काम केलं. त्यानंतर त्यांचे जे फिरते दवाखानेत की ते प्रत्येक वाडी वस्तीवर जातात, मग तिथं जाताना ते हे पाहत नाहीत की हा राष्ट्रवादीचा आहे तो भाजपचा आहे, सगळ्यांना सारखा न्याय दिला जातो. प्रत्येकाला जे काही आजार असतील त्यानुसार त्याला उपचार केले जातात, प्राथमिक उपचार होतो. जर नसेल तर त्या व्यक्तीला किंवा त्या पेशंटला बारामती, नगर, पुणे अशा ठिकाणी पाठवलं जातं आणि तो सगळा खर्च जे काय असेल ते रोहितदादांच्या मार्फत केला जातो.
इथं म्हणतात भूमिपुत्रांना आमदार करायचं, भूमिपुत्रच पाहिजे, आपला तो आपलाच, याबद्दल काय वाटतंय?
हा ना, बरोबर ना, आपला तो आपलाच. पण आपला कोण असतो? ज्याने आपला मतदारसंघ आपल्या कुटुंबासारखा जपला. प्रत्येकाच्या घरी जातात. उदाहरणार्थ एखाद्या गावामध्ये जर एखादी बाई डिलिव्हरी झाली तर त्या बाळाला बेबी किट दिलं जातं. एखाद्या घरामध्ये जर कोणी वय व्यक्ती मयत झाला असेल त्या घरी आपण दिवाळी करत नाही, तर प्रत्येकाच्या घरापर्यंत दिवाळी जे पाकिट असतं ते पोच केलं जातं फराळाचं. मग हा जो सुखदुःखात असतो तोच आपला असतो ना.
7:20.
आणि जर जे म्हणत असतील आपला तो आपला, मग त्या प्रत्येकाला लागू करावं. उदाहरणार्थ मोदी साहेब देशाचे पंतप्रधान आहेत, त्यांचं गुजरात राज्य, मग त्यांनी गुजरातमधूनच निवडणूक लढवायला पाहिजे होती ना, त्यांनी का तिकडे उत्तर प्रदेशमध्ये जाऊन वाराणसीतून लढले? सुजय दादा उत्तरचे दक्षिणेचे आहेत, त्यांनी दक्षिणेतून लढायचं होतं ना, ते इथं आले, ते तुम्हाला चाललं, तुम्ही त्यांचा प्रचार केला, तुम्ही निवडणुकांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले, पण मग शेवटी आपला तो आपला, जो आपला असतो तोच आपला असतो ना. म्हणून रोहित दादाही आपलाच आहे, ते काही बाहेरचे नाहीत, शेजारचेच आहेत. आणि ते जरी तिकडचे असतील तरी त्यांनी गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचं काम बोलतं आणि 100% रोहित दादा 1 लाखाच्या लीडनं निवडून येतील.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, बोला.
इकडे बघा की.
ठीक आहे, तुमच्याकडेच बघतोय आता. माझा व्यवसाय चालू आहे सकाळ सकाळ दुधाचा.
नाही, व्यवसाय केला पाहिजे, व्यवसाय महत्त्वाचा आहे. व्यवसाय असेल तर पोट पाणी आहे. बरं, काय वाटतंय आता यंदा आमदार कोणाला करायचं?
कसं आहे, ज्याचं काम चांगलं आहे त्याच्या मागं मतदारसंघ, मतदार व्यक्ती असतो. आता पक्ष दोन असतातच, ज्याच्या त्याच्या मागं ज्याच्या त्याचे पक्षाचं कामकाज असतं, जे ते लोक जे त्याच्या मागं असतात, हे चालूच असतं. पण ह्यातून जे लोक चांगल्या माणसाचं काम पाहून जे चांगलं माणसं निवडतात त्या माणसाला मतदान केलं पाहिजे, ही भूमिका आहे आपली.
पण तरी चांगलं काम कोणाचं वाटलं तुम्हाला एवढ्या 5 वर्षात?
सगळेच नेते चांगले असतात, वाईट कोणीच नसतं. पण कसं राहतं, त्यांनी वरून कामं आणले, खाली खाली कर्मचाऱ्यांकडे दिले. कर्मचारी कशा पद्धतीने करतो, कोणापर्यंत जातो, कोणापाशी कामं मिळतात, काही करतात, काही कागदोपत्री नुसती कामं रंगवतात, ह्या पद्धतीने राहतात. पण सध्या फक्त रोहितदादांचं एवढंच चाललं आहे की तळागाळापासून त्यांचं काम चालू आहे, की लहान मोठ्या थोरापासून ते भेटतात, बोलतात, काय अडचणी हे ते सगळ्या गोष्टी त्यांचं पथक आहे. आणि त्यांच्या मागं वेळ भरपूर, म्हणजे त्यांना हे त्यांच्या मागं अडचणी असतात भरपूर, हे करत असतात, सॉल्व करत असतात, सोडवत असतात, प्रत्येकाला अडचणी असतात.
मग असं वाटत नाही का बाबा की भूमिपुत्रांना पण चान्स द्यावा?
आहे की त्यांनी भोगलेलं आहे की 10 वर्ष त्यांनी भोगलीच आहेत की हो. आणि जे जे ज्या कामकाजानुसार त्याला त्याला फळ मिळत असतं, बरोबर आहे ना.